लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार पथकानं आज तळोदा तालुक्यातील चिनोदा फाटा या ठिकाणी सापळा रचून दोन शासकीय कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडले. तक्रारदार हे जांभाई बोरद येथील शासकीय आश्रमशाळेतून सन दोन हजार चौदामध्ये सेवानिवृत्त झालेले कामाठी असून त्यांच्या प्रोत्साहन भत्त्याचे चोपन्न हजार नऊशे छप्पन्न इतके देयक प्रलंबित होते. हे देयक तयार करून देण्यासाठी शाळेतील पदवीधर प्राथमिक शिक्षक भागवत नारायण जगताप वय बेचाळीस यांनी दीड हजार रुपये लाचेची मागणी केली होती. मुख्याध्यापक अनिल देवराम झालटे वय त्रेपन्न यांनी या मागणीला प्रोत्साहन दिल्याचं पडताळणी दरम्यान निष्पन्न झालंय. या तक्रारीवर कारवाई करताना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पथकासह सापळा रचला. यावेळी तक्रारदाराकडून मागितलेली लाच स्वीकारत असताना आरोपी शिक्षक जगताप यांना पंचांसमक्ष रंगेहात पकडण्यात आलं. त्याचबरोबर मुख्याध्यापक झालटे यांनाही ताब्यात घेण्यात आलंय. या दोन्हींविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात आणि बारा अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पर्यवेक्षण अधिकारी प्रशांत भरते, उपअधीक्षक तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागात नंदुरबार पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता. लाचलुचपत विभागानं सर्व नागरिकांना आवाहन केलंय की कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी शासकीय कामाच्या बदल्यात लाचेची मागणी केल्यास तात्काळ नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाला संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी शासकीय कामाच्या बदल्यात लाचेची मागणी केल्यास तात्काळ नंदुरबार येथील अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयासोबत संपर्क साधावा असं आवाहन नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं नागरिकांना करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.